नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
भांग बाळगणारे आरोपी कालीचरण अवस्थी आणि ऋषिकेश चव्हाण यांच्या अकोला सिटी कोतवाली पोलिसांनी मुसक्या आवळून एकोणीस किलो पाचशे ग्राम गांजा केला जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला येथील उरळ पोलिसांनी हद्दीतील अवैध गावठी दारू हातभट्टीच्या गुत्थ्यावर रेड टाकून आरोपी रामसिंग डाबेराव याला ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. सात महिन्यांपूर्वी पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीची अकोला येथील बार्शी टाकळी पोलिसांनी सुटका करून आरोपी विजय डाबेराव याला केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. देशी दारू दुकानात चोरी करणारा मॅनेजर आरोपी अमित जयस्वालच्या अमरावती शिरसगाव पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. ठाण्यातील वाशिंद पूर्व येथे घरफोडी करणारा आरोपी गणेश डगळे यास स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण यांनी चोवीस तासात केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे मुंढवा पोलिसांनी पिस्तूल व जिवंत राऊंड बाळगणाऱ्या आरोपी राहुल देटके यांच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे बंडगार्डन पोलिसांनी खून, मोका व बलात्कारातील मागील दोन वर्षांपासून फरार आरोपी विशाल घोले यांच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. भिवंडीचे सुपुत्र श्री सचिन हरी वाघमारे हे भारतीय सेना दलामध्ये सतरा वर्षे देशाची गौरवपूर्ण देशसेवा करून सेवानिवृत्त. प्रतिनिधी उपसंपादक राज पाटील. रुग्णालयात व गर्दीच्या ठिकाणी चोरी करणाऱ्या सराईत आरोपी मोहम्मद सिद्दीकी यास सहा तासात अटक करण्यात मुंबई जे जे मार्ग पोलिसांना आले मोठे यश. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. वसईत नवनिर्वाचित नोटरी वकिलांची प्रशिक्षण कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिनिधी सुनील पालकर. मुंबई स्वराज्यभूमी गिरगाव येथे लोकमान्य टिळक यांची एकशे पाचवी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिनिधी महेश वैद्य. शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करणारा महसूल सप्ताह एक ते सात ऑगस्ट जिल्हाधिकारी कार्यालयात शुभारंभ. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश विके.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.